जे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथे आमरण उपोषणाला बसले आहेत, काय मागणी आहे आपली?
मी महानंदा पांडुरंग लोंढे, राहणार पुणे पाटी. माझी मुलगी ही सतरा वर्षाची आहे. तर एका मुलांनी, सचिन गणेश खुने या गावगुंडा मुलांनी तिला लग्नाचे आमिष दाखवून फूस लावून पळून नेलेले आहे. या संदर्भामध्ये मी लिमगाव पोलीस स्टेशनला तक्रार करण्यासाठी गेले होते, पण तिथं माझी तक्रार घेण्यात आली नाही आहे. त्यांनी मला सांगितलं की रेल्वेहून गेलेले आहे, रेल्वे स्टेशनला जाऊन तुमची तक्रार द्या. रेल्वे स्टेशनला गेले असता त्यांनी परत मला लिमगाव पोलीस स्टेशनला धाडलं. लिमगाव पोलीस स्टेशन परत मग यालाच आले. तर असं करण्यामध्ये पाच सात दिवस गेले माझे. सत्तावीस तारखेला मुलगी गेली आणि सात तारखेला माझी कंप्लेंट केली. कंप्लेंट केली तर केली, पण तीनशे त्रेसष्टच गुन्हा लावण्यात आला. माझी मुलगी अल्पवयीन असल्यामुळं त्यांनी पोस्कोचा गुन्हा दाखल केला नाही आणि अद्याप त्याचा काही पत्ताही नाही लागला आणि त्याला त्याच्या नातेवाईकाला पण काही बोलावून घेतलं नाही आहे आणि त्यांना काही चौकशी पण केली नाही.
हा, तर आपली आमच्या माध्यमातून मागणी काय आहे?
मी आज जिल्हा अधिकारी कलेक्टरमध्ये उपोषणाला बसलेले आहे. माझी एकच मागणी आहे की माझी मुलगी अल्पवयीन असल्यामुळं माझी मुलगी मला मिळवून द्यावे आणि ते सचिन गणेश खुने यांच्यावर ठोस कारवाई करावी आणि त्याचे जेवढे नातेवाईक आहेत किंवा त्याला सपोर्ट करणारे आहेत त्याचे मित्र आणि आईवडील, त्यांच्यावर पण कारवाई करावी. आणि माझी आतापर्यंत काही चौकशी केली नाही किंवा माझा ठोस मला आणखी काय पुरावे लागले नाही हाती, तर पोलीस अधिकाऱ्यावर पण चौकशी करून त्याच्यावर पण कारवाई करण्यात यावी, ही एवढी माझी मागणी आहे. आणि या मागणीसाठीच मी आजपासून जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर उपोषणासाठी बसलेले आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की जोपर्यंत माझी मुलगी मिळत नाही आणि त्या आरोपीला फाशीची सजा किंवा त्याचे नातेवाईक त्याला सहकार्य करणारे अटक होत नाही, तोपर्यंत मी इथून उठणार नाही.